केवळ आणि केवळ आध्यात्मिक विचार केवळ लक्षपूर्वक ऐकण्याची सवय जर आपण लावून घेतली आणि प्रचंड प्रमाणामध्ये ते जर आपण ऐकलं आणि ज्याच्याने आपल्याला जीवनाची संपूर्ण समज येत जाईल ते ऐकावं. माझ्या जीवनाची कोडी उकलणारं जे आहे ते ऐकावं. माझ्या क्षणाक्षणाच्या जीवनाला जे मार्गदर्शक ठरणार आहे ते ऐकावं. ते अध्यात्म केवळ ऐकल्याने पुन्हा पुन्हा माणसाला संपूर्ण जीवनाची समज आली पाहिजे. एकले अवधान दिजे तेने सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. केवळ आपल्याकडे ज्ञान नाही म्हणून, केवळ आपल्याकडे ती समज, ती दृष्टी नाही म्हणून आपल्या जीवनामध्ये प्रश्न आहेत, म्हणून आपल्या जीवनामध्ये दुःख आहेत. माझ्या जीवनातले प्रश्न, माझ्या जीवनातलं दुःख म्हणजेच ते अज्ञान आहे. ऐकल्याने आपल्या जीवनातील सर्व प्रश्न सुटणार आहेत, केवळ ऐकल्यामुळे. या गोष्टीवर काही जणांचा विश्वास बसणार नाही, परंतु माणसाच्या जीवनामध्ये हे सत्य आहे की त्याचं केवळ ऐकल्याने, केवळ ज्ञानाने त्याच्या जीवनातील सर्व प्रश्न सुटू शकतात. आणि म्हणून जरी विश्वास बसत नसला तरी माणसानं मग मागील इतिहास बघावा, मागील जे द्रष्टे लोक होऊन गेले त्यांचे जीवन बघावे की मानवी जीवनामधल्या सगळ्या प्रश्नापासून माणसाला मुक्त करण्याचं सामर्थ्य फक्त ज्ञानामध्ये आहे. आणि म्हणून केवळ ऐकल्याने, केवळ समज बदलल्याने माणसाच्या जीवनामध्ये क्रांती होते आणि माणसाचं जीवन हे खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी माणसाला समजायला लागतं. हे जे दाखवून देतं माणसाला तेच ज्ञान आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या नवव्या अध्यायाची सुरुवात करताना अगदी पहिल्याच ओवीमध्ये असं सांगितलंय की एकले अवधान दिजे तेने सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. माझी ही प्रतिज्ञा उघडपणे तुम्ही ऐका असं म्हणतात की एकले अवधान दिजे, फक्त लक्ष देऊन मी सांगतो ते ऐका, तेने सर्व सुखाचे पात्र होईल. तुम्हाला सुखाच्या सिंहासनावर नेऊन बसविण्याची ताकद मी जे सांगतोय ह्या ज्ञानामध्ये आहे.
एवढंच नाही तर संत शिरोमणी मन्मथ माऊली यांनी त्यांच्या परमरहस्य ग्रंथामध्ये सुद्धा अशाच प्रकारचा उल्लेख केलेला आहे की येथीच हे ज्ञान सर्व सुखाचे असे कारण, म्हणून ठेवावे चित्त पूर्ण श्रवणात. हे लक्ष देऊन ऐका असं मी तुम्हाला का सांगत आहे, तर केवळ हे ऐकल्याने, केवळ मी जे सांगतोय ते जाणल्याने तुम्हाला सर्व प्रकारच्या सुखाची प्राप्ती होईल असं संत शिरोमणी मन्मथ माऊली सांगतात. तर हे दाखले मी कशासाठी दिले तुम्हाला, की या जीवनाला जाणणाऱ्या महान पुरुषांनी जीवनाचं सगळं गणित जर उलगडायचं असेल तर केवळ एका ज्ञानाने माणूस सुखाच्या सिंहासनावर बसू शकतो. त्याच्या जीवनातल्या सर्व दुःखाचा शेवट केवळ आणि केवळ ह्या ज्ञानाने येऊ शकतो. मनुष्याच्या जीवनातल्या सर्व प्रश्न समाप्त होतात हे केवळ ज्ञानाने, दुःख समाप्त होतात हे केवळ आणि केवळ ज्ञानाने. आणि तो सिंहाच्या म्हणजे कधी न संपणाऱ्या सुखाच्या सिंहासनावर बसतो ती केवळ ज्ञान. आणि म्हणून मला या चिंतनामधून एवढंच उघड करायचंय, आपल्या निदर्शनास आणून द्यायचंय, हाच मुद्दा मला पटवायचा आहे की केवळ आपल्याकडे ज्ञान नाही म्हणून, केवळ आपल्याकडे ती समज, ती दृष्टी नाही म्हणून आपल्या जीवनामध्ये प्रश्न आहेत, म्हणून आपल्या जीवनामध्ये दुःख आहेत, म्हणून आपल्या जीवनामध्ये वेगवेगळे क्लेश आपल्याला सहन करावे लागतात. कारण ज्ञान ज्या पद्धतीने माणसाला समज देतं, ज्ञान जसं घेऊन जातं माणसाला की त्याच्या जीवनातले जे प्रश्न आहेत त्याला पुन्हा प्रश्न ते वाटत नाही, त्याला ते प्रश्न म्हणजे एक जीवनाचा भाग वाटतो आणि ते प्रश्नाची उकल तो लीलया करू शकतो किंवा कोणत्याच प्रश्नाने तो किंचित मात्र हलत नाही, अशा पद्धतीने त्या प्रश्नाकडे तो पाहू लागतो. म्हणजे जसं एका प्रकारे खेळामध्ये जसं वेगवेगळे आव्हानं उभे राहतात आणि आपण शर्थीचे प्रयत्न करून आपण संपूर्ण जोर लावून त्या खेळामध्ये विजयी होण्याचा प्रयत्न करतो, परंतु खेळामधला प्रश्न मला खोलवर हलवू शकत नाही, तो केवळ तत्कालीन आहे आणि तो केवळ एक खेळ म्हणून आहे तो प्रश्न माझ्या जीवनात. तर त्याला लीलया सोडविण्याची किंवा तिथं हरलो तरी त्याच्यामध्ये आनंद घेण्याची आणि नवीन जिंकण्याची प्रेरणा घेण्याची आपल्यामध्ये सामर्थ्य असतं. म्हणजे अशा प्रकारे प्रश्नाला जे हलकं फुलकं बनवतं ते ज्ञान आहे. म्हणून मानवी जीवनातील समस्येचं उत्तर, माणसाच्या वैयक्तिक जीवनामधील समस्येचं उत्तर ही कधीच पैसा देऊ शकत नाही, हे कधीच सत्ता देऊ शकत नाही.
किंवा हे कधीच वेगवेगळे जे आपण नाती गोळा करतो, वैभव, कला, प्रतिभा, ह्या सगळ्या गोष्टींनी माझ्या जीवनातले प्रश्न सुटणार नाहीत. तर माझ्या जीवनातले प्रश्न, माझ्या जीवनातलं दुःख म्हणजेच ते अज्ञान आहे आणि त्या अज्ञानावर केवळ आणि केवळ ज्ञानच एक उपाय आहे. आणि ज्यावेळेस माणसाकडे ज्ञान होईल आणि माणसाला जीवनाकडे बघण्याची एक वेगळी दृष्टी, एक समज येईल, तर त्यावेळेस जीवन एक लीला, एक खेळ असेल आणि माणसाला कोणताच प्रश्न हा प्रश्न वाटणार नाही. आता पाठीमागे जर आपण पाहिलं तर भगवद्गीतेचा जन्म झाला केव्हा? ज्यावेळेस अर्जुनाला प्रश्न पडला, अर्जुन रडायला लागला, गलित गात्र झाला, विव्हळ झाला आणि काय करावं काय नाही हे त्याला कळेना. तर त्यावेळेस श्रीकृष्णाने जे ज्ञान सांगितलं त्याच्यानंतर अर्जुनाच्या जीवनातले सगळे प्रश्न सुटले. अर्जुन जीवनामध्ये असा उभा टाकला की अर्जुनाला मृत्यूही आला तरी काही हरकत नाही आणि संपूर्ण राज्य जरी पायाखाली आलं तरी त्याच्याने तो त्या ठिकाणी लोभी होणार नाही. अशा पद्धतीने अर्जुनाला कायमचा जीवनामध्ये उभा केला, त्या ज्ञानाने हे काम केलं. बघा, कितीतरी ग्रंथाची निर्मिती आहे की भगवान शंकराने पार्वतीला ज्ञान दिलेलं आहे, श्रीकृष्णाने उद्धवाला ज्ञान दिलेलं आहे. त्याच पद्धतीने आपण वेगवेगळ्या ग्रंथामध्ये ज्यावेळेस पाहतो, वशिष्ठाने रामाला दिलेलं आहे, ते वशिष्ठ रामायण या यामध्ये आपल्याला सर्व त्या ठिकाणी ऐकायला मिळेल. तर हे जे आहे सांगायचं तात्पर्य, तर मागे जेव्हा जेव्हा माणसाला प्रश्न पडले जीवनाविषयीचे की त्यांच्याकडे काय नव्हतं, भगवान बुद्धाकडे काय नव्हतं, कशी सत्ता होती, सगळं ऐश्वर होतं, सगळे भोग पायाजवळ होते, परंतु जीवन काय आहे नेमकं, किती वेळाचं राज्य आहे माझं. मग पैसा जर बेचैनी माणसाची कमी करू शकला असता तर त्यांना तिथं तर उत्तर मिळालं असते त्यांच्या प्रश्नाचे. संपूर्ण जीवनाचं कोडं उलगडण्यासाठी त्यांनी राज्य सोडलं आणि त्यांनी ते केवळ एका ज्ञानाच्या जोरावर त्यांनी ते ज्ञान मिळविलं आणि ते ज्ञान जगामध्ये ते पुन्हा आपलं जीवन. तर हे जे आहे सगळं ज्ञानेश्वर महाराजांकडे काय होतं, संपूर्ण जगाने त्यांना डोक्यावर घेतलंय, देव सुद्धा नमस्कार करतील अशा प्रकारचे त्यांचे व्यक्तिमत्व, त्यांचं ज्ञान आहे. काय आहे दुसऱ्या गोष्टी त्यांच्याकडे? काहीच नाही दुसरं. केवळ एका ज्ञानाने त्यांनी स्वतःचं जीवन पूर्ण जिंकलं आणि संपूर्ण विश्वाला मार्गदर्शन करायचं सामर्थ्य प्राप्त केलं. आणि हे सर्व विश्व हे सगळं अवघाची संसार सुखाचा करील अशा प्रकारचा संकल्प केला. कशाच्या जीवावर केला असेल त्यांनी तो संकल्प, की हे सगळं जग मी सुखी करून दाखवतो. कारण अशा प्रकारचं ज्ञान आहे आणि ज्ञान माझ्याकडे आहे आणि ज्ञानच खऱ्या अर्थाने माणसाला प्रश्नमुक्त, दुःखमुक्त, अज्ञानमुक्त करू शकतं, याची त्यांना त्या ठिकाणी खात्री होती. हेच नाही, आपण सगळ्या ऋषीमुनी संत महापुरुष यांच्याकडे पहा, त्यांच्याकडे दुसरं काही नव्हतं, परंतु ते परमसुखी होते, आनंदी होते, मस्त होते, मजेत होते. त्यांच्या जीवनाच्या अशा उंचीवर ते पोहोचले होते की जिथं माणसाची मौजच कधी कमी होत नाही. संपूर्ण जीवन म्हणजे एक खेळच ज्यांचा होऊन बसला आणि केवळ एक मौजेमध्ये त्यांनी जीवन जगले. कारण जीवनामध्ये जे अमूल्य आहे, जे कधी ना आपल्यापासून जाणार आहे, अजर आहे, अचल आहे, कालातीत आहे, त्यालाच धरून ज्यावेळेस माणूस जगू लागतो ना, तर त्यावेळेस माणसाला कशाचीच पर्वा उरत नाही आणि त्याच्यामुळं कधी न संपणारी मौज त्याला प्राप्त झालेली आहे. आणि म्हणून पुन्हा पुन्हा मी माझ्या त्या केंद्रीय विषयाकडे येतो की केवळ ज्ञानच माणसाच्या जीवनातले सगळे प्रश्न सोडवतो. सगळे प्रश्न हे केवळ एक अज्ञानातून येतात आणि ज्ञानच त्याच्यावर विलाज आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराज एक मी सुरुवातीला ओवी सांगितली की फक्त लक्ष देऊन ऐका. म्हणून मला असं आव्हान करायचंय या चिंतनामधून की असं ज्ञान ऐकल्याने आपल्या जीवनातील सगळे प्रश्न सुटणार आहेत, केवळ एक सुखच शिल्लक राहणार आहे, तेही येणार जाणार नाही, परमनंट अशा प्रकारचं सुख, समाधान, शांतता, स्थिरता त्याच्याने आपल्याला प्राप्त होणार आहे, एवढं मात्र नक्की. आणि म्हणूनच या महापुरुषांचे जीवन, त्यांची दाखले हे देऊन मला एवढंच सांगायचं आहे की केवळ एक आध्यात्मिक ऐकण्याने, केवळ ऐकण्याने, म्हणून एकले अवधान जे काय मागितलं तुमचं लक्ष माझ्याकडे द्या, कारण असं ज्ञान माझ्याकडे आहे म्हणतात ज्ञानेश्वर महाराज, ते ऐकल्याने तुम्ही सर्व सुखाला पात्र होणार. तर हे असं जे आहे ही केवळ ज्ञानच करू शकते हे जादू. आणि म्हणून या प्रसंगामध्ये मी एवढंच सांगतो की माणसाच्या जीवनाच्या सगळ्या प्रश्नातून मुक्त होण्यासाठी केवळ आणि केवळ ज्ञानाची गरज आहे. आणि ते त्यालाच आध्यात्मिक ज्ञान म्हणतात. आणि त्या ज्ञानाला माणसाने समर्पित असावं, ते प्रचंड प्रमाणात ऐकण्याची तयारी ठेवावी आणि त्याच्यातून जीवनाची समज येते आणि त्यातूनच आपले सगळे प्रश्न सुटतात, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. धन्यवाद.